वसईत साहित्य समाज आणि संस्कृतीचा संगम साधणारा सावी दिवाळी विशेषांक नरक चतुर्थीच्या दिवशी उत्साहात प्रकाशित झाला या प्रकाशन सोहळ्याचं उद्घाटन सामाजिक कार्यकर्त्या आणि सविता इन्व्हेस्टमेंटच्या संस्थापिका सौ सव सविता जावखेडकर यांच्या शुभहस्ते पार पडलं याप्रसंगी कवयित्री भारती पवार उद्योजिका आम्रपाली साळवे संपादक रमाकांत घुपटेकर सहसंपादक आनंद गदगी कोकण संवादचे संपादक राजेश राऊत कवयित्री कविता जाधव आणि कुमार युवराज महेंद्र घुमटेकर उपस्थित होते या वर्षीच्या अंकात ऑपरेशन सिंदूर कृत्रिम बुद्धिमत्ता की शाप बळीराजा सुखी खेवा होणार कोळीवाडा काळाच्या ओघात हरवलेली परंपरा यासारख्या लेखांनी वाचकांना विचार प्रवृत्त करणारा अनुभव मिळणार आहे